गाव पर परंपरेनुसार गेल्या अनेक वर्षापासून विद्यालयाच्या प्रांगणात ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त विविध मनोरंजनाचे कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात घेतले जातात. यावर्षीही ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त मे दोन हजार पंचवीसमध्ये भैरवनाथ यात्रा उत्सव होता. सदर उत्सवाची यात्रा कमिटी ग्रामस्थ मोरगाव यांच्या वतीने विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाच्या प्रांगणात केले होते. सदर क्रम कार्यक्रमाच्या वेळी मे महिन्याची सुट्टी असल्याने विद्यालय बंद होते. त्यामुळे कुल कमिटीने यात्रा कमिटी व ग्रामस्थ मोरगाव यांच्या विनंती व मागणीवरून तोंडी परवानगी दिली. या उत्सवात विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी नव्हते.
ठीक आहे, धन्यवाद.